नमस्कार, मी विदिशा म्हसकर. आज मी अमरावती वरुड जिल्हा इथे आलेली आहे आणि इथे आल्यानंतर अ, सोनं माझ्या हाताला लागलेलं आहे असं तुम्ही म्हणू शकता, कारण अ, आत्ताच अ, युवराज फूड्सचे जे प्रोडक्ट्स आहेत म्हणजे अ, लाल तिखट असेल किंवा अ, धनिया पावडर असेल किंवा टर्मरिक पावडर असेल, हे सगळे पदार्थ आता ह्याची मी जास्त मला मी माहिती घेतली तेव्हा मला कळलं की हे सगळे पदार्थ अ, युवराज फूड्स आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडनं विकत घेतात आणि तिथल्या तिथे हे प्रोडक्ट्स नॅचरली बनवले जातात. ह्याच्यामध्ये अ, कुठल्याही प्रकारचं कृत्रिम रंग किंवा कुठल्याही प्रकारचं केमिकल्स अजिबात नाही आहेत. सो आपल्या प्रकृतीसाठी आपण जेव्हा म्हणतो की हळ हळदीचा रंग तेव्हाच उतरतो जेव्हा ती खरी असते. सो मला डेफिनेटली खात्री आहे अ, की युवराज फूड्सचे सगळे प्रोडक्ट्स खूप जास्त खरे, रिअल आणि छान क्वालिटीचे आहेत, कारण अ, इथे येऊन मी माहिती घेऊन मला कळलं की ते तिथल्या तिथे बनतात आणि त्यामुळे स्कोपच नाही आहे कुठेही कृत्रिम कृत्रिम कलर ॲड करायचा. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना अ, विनंती करते, आवाहन करते की अ, आपल्या केमिकलवाल्या अ, गोष्टींकडे जाण्यापेक्षा प्रकृतीकडे जाऊया. आणि अर्थात यांची टॅगलाईन सुद्धा आहे, प्रकृती का स्वाद हमारा युवराज. अ, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा किंवा आजूबाजूच्या सगळ्या पूर्ण आपल्या महाराष्ट्र अ, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर किंवा आउट ऑफ इंडिया सुद्धा ह्याची डिमांड आहे. तर अ, वाट कसली बघताय, लवकरात लवकर घरी घेऊन या युवराज फूड्सचे पदार्थ.
Yuvbhagya foods producer company limited, Dhaga. Mobile number सत्त्याण्णव तीस चोपन्न शून्य तीन पंच्याण्णव. प्रकृती का स्वाद हमारा युवराज. आजच आपल्या जवळच्या किराणा दुकानातून खरेदी करा.